नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत सिन्नर तालुक्यातील कीर्तंगळी या गावामध्ये. तर अ, ही- या प्लॉटमध्ये आपण अ, काळी शहराचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये कोटिनोचे आपण हायड्रोजन सायनामाइडमध्ये पेस्ट करून वापरलेले होते. तर या प्रॉडक्टचे काय रिपोर्ट आले, तर हे आपण शेतकऱ्यांकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. तर अ, नमस्कार, आपले नाव?
सुनील चंद्रभान चव्हाणके.
अ, गाव?
कीर्तांगळी.
Mobile number?
पंच्याण्णव अकरा एक्क्याऐंशी चौदा त्रेसष्ट.
तुम्ही कोटिनो हे प्रॉडक्ट वापरले तर अ, तुम्हाला काय रिझल्ट जाणवले? अ, हां.
फुटे एकसारखे निघाले आणि गड निघताना स्ट्रॉंग निघाले.
गड निघताना हां का आणि म्हणजे फूट पण फास्ट निघाले.
फूट पण फास्ट निघाले.
तुम्ही या साईडला वापरलेले होते आणि इकडच्या साईडला वापरलेले नाही.
हो, इकडे साईडला वापरलेलं आहे. नाही, वापरलेलं नाही तिकडे.
तर अ, इकडं काय बदल वाटतो तुम्हाला?
एक तर पाठीमागं राहिलं थोडंसं जसं.
हां. आणि फूट पण एकसारखी, एक समान नाही.
हां, एक समान नाही.
तर अ, याची कॉस्टिंग काय फक्त एकशे ऐंशी रुपये. अ, तर अ, मला असं सांगायचं आहे की इकडे निघताना गडाची ग्रोथ म्हणजे फूट निघताना थोडी फास्ट निघाली, ग्रोथ चांगली झाली गाडांची आणि एकसारखी फूट झाली. तसे इकडं आपण अ, इतर प दुसऱ्या प्रॉडक्टच्या तुलनेत वापरलेले होते, तर अ, त्याची फूट थोडे मागे, गड अजून थोडे मागे, अशा प्रकारे या कोटिनो या प्रॉडक्टचे आपल्याला रिपोर्ट आलेले आहेत. नमस् धन्यवाद.